विनय पुण्यातल्या एका खासगी कंपनीत काम करतो. कर वाचवण्यासाठी दरवर्षी तो पी पी एफमध्ये गुंतवणूक करतो. मात्र पी पी एफमधील गुंतवणुकीतून त्याचा भ्रमनिरास झाला आहे. एकीकडे नवीन कर व्यवस्थेत पी पी एफ सारख्या गुंतवणुकीवर कर कपातीचा लाभ आता मिळत नाही. दुसरीकडे सरकारने गेल्या चार वर्षात पी पी एफच्या व्याजदरात कोणतीही वाढ केली नाहीये. मात्र या दरम्यान महागाईचा दर वाढलाय. दोन हजार वीस जूनच्या तिमाहीनंतर पी पी एफच्या व्याजदरात कोणताही बदल करण्यात आला नाहीये. म्हणजेच जवळपास साडेतीन वर्षापासून पी पी एफचे व्याजदर आहे तसेच आहेत. तर दुसरीकडे बँकांमधील मुदत ठेवी म्हणजेच एफ डीच्या व्याजदरात मात्र चांगली वाढ झाली आहे. सोनं, शेअर्स, म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीतून गुंतवणूकदारांना खूप चांगला रिटर्न मिळाला आहे. अल्पबचत योजनांमध्ये गुंतवणूक केल्याने विनयप्रमाणे लाखो गुंतवणूकदारांचा अपेक्षाभंग झाला. हळूहळू अपेक्षाभंग झालेले गुंतवणूकदार अल्पबचत योजनेच्या गुंतवणुकीपासून दूर जात आहेत. याच कारणांमुळे जी डी पीच्या तुलनेत अल्पबचत योजनांमधील गुंतवणुकीचं प्रमाण सातत्याने कमी होत आहे. दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षात अल्पबचत योजनांमध्ये जी डी पीच्या तुलनेत एक पॉईंट चोपन्न टक्के गुंतवणूक करण्यात आली. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात गुंतवणुकीचं हे प्रमाण कमी होऊन एक पॉईंट बेचाळीस टक्के झालं. दोन हजार बावीस तेवीसमध्ये तर जी डी पीच्या तुलनेत अल्पबचत योजनेत केवळ एक पॉईंट बारा टक्के गुंतवणूक होती. अल्पबचत योजनेतील पैशांचा वापर सरकार करत असतं, तरीही या योजनेतील ओघ दिवसेंदिवस कमी होतोय. नवीन कर व्यवस्थेनुसार अल्पबचत योजनांमध्ये गुंतवणूक केल्यानंतर कर सवलत मिळत नाहीये, त्यामुळे गुंतवणुकीचा ओघ कमी होतोय. तसेच अनेक गुंतवणूकदार अल्पबचतीमध्ये गुंतवणूक सुरू ठेवावी का अन्य ठिकाणी गुंतवणूक करावी यावरून संभ्रमात आहेत. मात्र अल्पबचत योजनेतून पैसे काढल्यानंतर मोठा टॅक्स द्यावा लागतो. सोनं, शेअर्स, म्युच्युअल फंड तसेच एफ डीमधील गुंतवणुकीवरील परताव्यावर कर द्यावा लागतो. यंदाच्या बजेटमध्ये सरकारने अल्पबचत योजनांवरील गुंतवणुकीचा व्याजदर वाढवावा तसेच प्राप्तिकराची मर्यादा वाढवावी अशी अपेक्षा विनयसारखे लाखो गुंतवणूकदार व्यक्त करतायत. सरकारने अल्पबचत योजनांचा व्याजदर वाढवल्यास बचत वाढेल. तसेच अल्पबचत योजनेचा पैसा सरकारला विविध विकास कामांसाठी देखील वापरता येईल. यामुळे गुंतवणूकदार आणि सरकार या दोघांचाही फायदा होणार आहे. अल्पबचत योजनांमध्ये गुंतवणूक केल्यानंतर नवीन कर व्यवस्थेत कर सवलत मिळत नसल्याने गुंतवणुकीचा ओघ कमी होतोय. त्यामुळे अनेक गुंतवणूकदार अल्पबचत योजनांमध्ये गुंतवणूक सुरू ठेवावी की अन्य ठिकाणी गुंतवणूक करावी यावरून संभ्रमात आहेत. मात्र अल्पबचत योजनेतून पैसे काढल्यानंतर मोठा टॅक्स द्यावा लागतो.